मैना रत्नाची खा.
अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीदिनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिवादन. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा एक ऑगस्ट हा जयंती दिन. अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी शेतकरी, कष्टकरी तसेच दलितांसाठी अविरत संघर्ष केला. जग बदल घालून घाव सांगून गेले आम्हा भीमराव हे त्यांचे शाहिरी काव्य तसेच कथा कादंबऱ्या आजही घराघरात ठाऊक आहेत. ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर उभी नसून कष्टकऱ्यांच्या तळ हातावर उभी आहे, ही त्यांची घोषणा महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यांच्या योगदानाची आठवण ठेवतच महाराष्ट्र शासनाने अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक करण्याचा निर्णय घेऊन त्यांना या निर्णयाच्या रूपाने अभिवादन केलेले आहे.
आम्ही सगळे आज या निमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना नमन करतो आणि मला अतिशय आनंद आहे की आजच्या या पवित्र दिनी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता आर्टीची निर्मिती करण्यात आलेली आहे, ज्यातनं पुढच्या काळामध्ये आमच्या मातंग समाजातनं अनेक आमचे तरुण तरुणी I A S I P S होतील, विविध मोठ्या पदांवर जातील, चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतील, परदेशी शिष्यवृत्ती त्या ठिकाणी मिळेल, फेलोशिप मिळेल. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्र सरकारने आजपासून याची सुरुवात केली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काहिली.